अधीक्षक जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी तर तक्रारीमध्ये तुम्ही म्हणजे काय मागणी काय केली?
मागणी केली की याच्यावर कारवाई व्हावा, न जर झाल्यास 26 जानेवारीला आम्ही आत्मदहन करणार आहे. त्याची जबाबदारी कार्यालयावर राहील.
आपका क्या बोलना है, बोलिए ना. तर अशा पद्धतीनं एका गरीब शेतकऱ्याला त्याची जमीन विक्री करून त्याच्या प्रकरणाच्या निकालाची आमिष दाखवून त्याच्याकडून 20 लाख रुपये एका जबाबदार अधिकाऱ्याने उकळलेले आहे आणि त्या अधिकाऱ्यानं या पद्धतीनं यांना आश्वासन दिलं की मी तुमच्या दुसऱ्या 13 एकर जमिनीचा निकाल तुमच्याकडून करून देतो. हे त्यांना आमिष दाखवून एका गरीब शेतकऱ्याची ही लुबाडणूक झालेली आहे. आलेली 2 एकर शेती विक्री केले करून जे रक्कम आली ती सुद्धा यांच्याकडून त्यांनी एक म्हणजे एका पद्धतीनं उकळून घेतली, लुबाडली. तर या शेतकऱ्यांना, या शेतकरीला, या गरीब शेतकरीला परभणी जिल्हा प्रशासन न्याय देते का, हे आपल्या समोर एक मोठा प्रश्न आहे. आणि माननीय आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी एक न्यायप्रिय मुख्यमंत्री आहेत, त्यांच्याकडून या शेतकऱ्यांना, या शेतकरी गरीब जोडप्याला न्याय मिळेल का? महाराष्ट्र टुडेसाठी मी महबूब शेख, परभणी.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.